यंदा 8 सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू होत आहे. भाद्रपद कृष्ण प्रतिपदेपासून तर अमावस्यापर्यंत हा जो काळ असतो त्याला पितृपक्ष असे म्हणतात. यंदा पितृपक्ष 8 सप्टेंबरपासून ते 21 सप्टेंबरपर्यंत आहे. पितृऋणातून मुक्त होण्यासाठी आपल्या हातून आपल्या पितरांची सेवा घडावी यासाठी या पितृपक्षाच्या कालावधीत श्राद्धविधी, तर्पणविधी केले जातात. शास्त्रात येणाऱ्या एका श्लोकानुसार आयुष्य, पुत्र, यश, स्वर्ग, कीर्ती, पुष्टी, बल, लक्ष्मी, पशु, पक्षी, सौख्य, धन, लक्ष्मी या सर्व गोष्टी पितृपूजनाने म्हणजेच श्राद्ध केल्याने आपल्याला प्राप्त होतात. म्हणूनच वर्षभर जर आपल्याकडून आपल्या पितरांची सेवा करणे शक्य नसेल किंवा त्यांचे श्राद्ध घालणे आपल्याला शक्य नसेल तर या पितृपक्षात त्यांचे श्राद्धविधी अवश्य करावे त्यांच्या तिथीला अनुसरून. आणि जर तुम्हाला तुमच्या पितरांच्या तिथी माहीत नसतील तर तुम्ही सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध करू शकतात. सर्वपित्री अमावस्येला पितृपक्षाची समाप्ती होती, पण सर्वपित्री अमावस्येला आपण सर्व पितरांचे श्राद्ध घालू शकतो. कारण सर्वपित्री अमावस्येला सर्व पितरांची तिथी समजली जाते. आपल्या शास्त्रात सांगितल्यानुसार स्वर्गात 6 महिने दिवस व 6 महिने रात्र असते. यालाच आपण दक्षिणायन व उत्तरायण असे म्हणतो. पितरांना उद्देशून कुठलेही कार्य करायचे असेल तर ते दक्षिणायनात केले जातात. पितृपक्षात श्राद्धविधी करणाऱ्याला अनेक प्रकारचे लाभ होतात, जसे की प्रतिपदेला श्राद्ध केले तर उत्तम पुत्राची प्राप्ती होते. द्वितीयेला केले तर कन्या आणि संपत्तीची प्राप्ती होते. तृतीयेला अश्वप्राप्ती, चतुर्थीला खाजगी वाहन, पशुधन यांची प्राप्ती होते. पंचमीला श्राद्ध केले तर पुत्रांना यश प्राप्त होते. षष्टीला केल्यास तपस्वी संतान प्राप्त होते. तर सप्तमीला शेती व जमिनीची प्राप्ती होते. अष्टमीला व्यापारात लाभ होतो. नवमीला उद्योग व नोकरीमध्ये भरभराट होते. तर दशमीला सुबद्धता व वैभवता प्राप्त होते. एकादशीला सुखाचा लाभ होतो, तर द्वादशीला सुवर्ण लाभ होतो. त्रयोदशीला पद आणि प्रतिष्ठेची प्राप्ती होते, तर चतुर्दशीला सर्वसामान्य समाधानिक जीवन प्राप्त होते. आणि सर्वपित्री अमावस्येला श्राद्धविधी केल्यास सर्व इच्छांची प्राप्ती होते. या लाभांकडे लक्ष दिले तर आपल्याही लक्षात येईल की पितृपक्षात फक्त पितरांना सद्गती प्राप्त होणे ह्या हेतूने श्राद्ध केले जात नाही, तर आपल्यालाही सद्गती प्राप्ती व्हावी व आपलीही प्रगती व्हावी हाही त्यामागचा एक हेतू आहे. खरं तर पितृपक्ष हा फक्त आपल्या पितरांचे कल्याण करण्यासाठी नसून तर तो आपलेही कल्याण करत असतो. आता अनेक जणांना अशी शंका आहे की पितृपक्षाच्या सुरुवातीला चंद्रग्रहण आहे आणि पितृपक्षाच्या समाप्तीला सूर्यग्रहण आहे, तर ह्या दोन्ही ग्रहांचा पितृपक्षावर काय परिणाम होणार आहे? तर ह्या दोन्ही ग्रहणांचा पितृपक्षावर कुठलाही परिणाम होणार नाही, कारण चंद्रग्रहण सुरू होणार आहे 7 सप्टेंबर रोजी रात्री 9:58 सुरुवात होणार आहे आणि मध्यरात्री 1:27 समाप्ती आहे. प्रतिपदा तिथी रात्री 11:38 सुरू होणार आहे, म्हणजेच ती तिथी 8 सप्टेंबर रोजीचा सूर्य उदय पाहणार आहे, म्हणजेच 8 सप्टेंबरपासूनच पितृपक्षाची सुरुवात होत आहे. आणि त्याचबरोबर 21 सप्टेंबर रोजी जे सूर्यग्रहण आहे ते आपल्याला भारतातून दिसणार नाही, त्यामुळे त्याचा सूतककाळ पाळण्याची गरज नाही. त्यामुळे ह्या तिथीला श्राद्ध तर्पण करण्यास काहीही हरकत नाही. 21 तारखेला आहे सर्व पितृ अमावस्या, तर ज्यांना आपल्या पितरांची तिथी माहीत नाही तर ते सर्वजण सर्व पितृ अमावस्याला आपल्या पितरांचे श्राद्ध घालू शकतात. आणि पितृपक्षाबाबत आणखी एक शंका विचारली जाते की आपल्या घरात कुणी कर्ता पुरुष नसेल तर स्त्री श्राद्धविधी करू शकते का? तर आपल्याला याचे उत्तर मिळते गरुड पुराणातील 11वा, 12वा, 13वा आणि 14व्या श्लोकामध्ये याचा उल्लेख केलेला आपल्याला आढळून येतो.
त्यात उल्लेख आहे की ज्येष्ठ पुत्राच्या किंवा कनिष्ठ पुत्राच्या अनुपस्थितीत सून, पत्नी श्राद्धविधी करू शकतात. यात ज्येष्ठ कन्या किंवा एकुलती एक कन्या यांचाही समावेश करण्यात आला आहे. तसेच वाल्मिकी रामायणातही महिला श्राद्धविधी करू शकतात असा उल्लेख आलेला आहे. याचे उदाहरण म्हणजे माता सीतेने राजा दशरथ यांचे श्राद्धविधी केल्याचा उल्लेख आढळून येतो. याचा उल्लेख असा की श्रीराम व लक्ष्मण व सीता हे तिघेही पितृपक्षात श्राद्धविधी करण्यासाठी गया येथे गेले होते. श्रीराम व लक्ष्मण श्राद्धविधीचे सामान आणायला गेले असताना माता सीता नदीच्या काठावर बसलेली होती आणि तेथे पितरांचे आगमन झाले, म्हणजेच राजा दशरथ यांचे आगमन झाले आणि ते पितृभाग मागू लागले. तेव्हा सीतामातेने वाळूची पिंड करून नदी व वडाच्या साक्षीने व एका गायीच्या साक्षीने पिंडदान केले, अशी कथा आपल्याला आढळून येते. मंडळी, पितृपक्षात पितरांना श्रद्धा महत्त्वाची आहे. श्रद्धेनेच श्राद्ध घडत असते. आपल्या पितरांची सेवा करण्यासाठी हे 15 दिवस खूप महत्त्वाचे असतात. तुम्ही आपल्या पितरांची सेवा करून त्यांच्या आशीर्वादाचा लाभ घेऊ शकतात. मंडळी, तुम्हाला आजची माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.